हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. मंडळी, उचकी ही एक सामान्य पण काही वेळा खूप त्रासदायक वाटणारी शारीरिक प्रक्रिया आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेवताना, पाणी पिताना, हसताना किंवा अचानक काही बदल झाल्यावर आपल्याला उचकी लागते, पण ती लगेच थांबत नाही आणि मग त्यानंतर आपल्याला अस्वस्थ वाटायला लागतं. काही लोक असे आहेत की ज्यांना सतत उचक्या येत असतात, तर काहींना विशिष्ट अन्न खाल्ल्यानंतर येतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे बघणार आहोत की उचकी का लागते, ती थांबवण्यासाठी कोणते घरगुती उपाय करता येतात, कोणते अन्न उचकी वाढवते, कोणते उपाय लगेच फायदेशीर ठरतात आणि कोणत्या वेळी डॉक्टरांशी संपर्क साधणं आवश्यक आहे. हे सर्व मुद्दे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तेही अशा प्रकारे की तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय राहणार नाही. तर उचकी म्हणजे आपल्या छातीखाली असलेल्या डायफ्रॅम या स्नायूचा अचानक संकोच होणे. यामुळे फुफ्फुसामधून हवेत झटका मारला जातो आणि तेव्हा आपण हिक असा आवाज ऐकतो, ज्याला आपण उचकी म्हणतो. ही अनेक वेळा निरुपद्रवी असते, पण काही वेळा शरीरामधील अन्य समस्येचं लक्षणसुद्धा असू शकते. उचकी थांबवण्यासाठी सर्वात पहिला आणि प्रभावी उपाय म्हणजे श्वास रोखणे. तुम्ही खोल श्वास घ्या आणि शक्य तितका वेळ थांबा. यामुळे डायफ्राम स्थिर होतो आणि उचकी थांबू शकते. दुसरा उपाय म्हणजे थोडंसं साखर तोंडामध्ये ठेवून चावून खा. यामुळे नर्व्ह सिस्टमला सिग्नल मिळतो आणि उचकी थांबण्यास मदत होते. तिसरा उपाय म्हणजे थोडं थंड पाणी किंवा बर्फाचं पाणी हळूहळू प्या. यामुळे गळ्याच्या मांसपेशींना आराम मिळतो आणि उचकी यामुळे थांबू शकते. काही लोक लिंबाचा रस थेट चाटतात. ॲसिडिक पदार्थ यामुळे अचानक चव बदलल्यामुळे मेंदूचं विचलन होतं आणि उचकी थांबते. काहींना शेंगदाण्याच्या सालीसारखा कुरकुरीत पदार्थ चावल्याने फायदा होतो. याशिवाय गरम पाण्यामध्ये थोडा मध मिसळून प्यायल्याने हे सुद्धा आराम देऊ शकतं. उचकी थांबवण्यासाठी अजून एक उपयोगी उपाय म्हणजे आपल्या जिभेवर थोडं काळं मीठ ठेवणं. जिभेच्या चवेमुळे न्यूरोलॉजिकल सिग्नल्स बदलतात आणि उचकी थांबते. काही वेळा तुम्ही पाणी पिण्याची पद्धत बदलली तरीही फरक पडतो. म्हणजे काय, पाण्याचा ग्लास डोकं खाली झुकवून मागच्या बाजूने प्यायल्याने याने सुद्धा उचकी थांबू शकते. आणखी एक उपाय म्हणजे हसणं किंवा गाणं म्हणणं. यामुळे तुमचं लक्ष विचलित होतं आणि उचकी थांबते. काही लोक पेपर बॅगमध्ये श्वास घेण्याचा उपाय करतात, ज्यामुळे कार्बन डायऑक्साईडची पातळी वाढते आणि डायफ्रॅम शांत होतो. काही वेळा पोटामध्ये वायू साचल्यामुळे सुद्धा उचकी लागते. त्यासाठी अद्रकचा तुकडा चावल्याने किंवा अजवाईन खाल्ल्याने फायदा होतो.
हिंग, जिरं आणि मध हे एकत्र करून खाल्लं तरीसुद्धा हे उपयोगी आहे. उचकी थांबवण्यासाठी योगासुद्धा मदतीचा ठरतो. विशेषतः अनुलोम विलोम हे प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम आणि कपालभाती यामुळे श्वसन नियंत्रणात येतं आणि शरीर शांत राहतं. पोटातील ताप वाढल्यामुळे उचकी येत असेल तर दही किंवा ताक घेतल्याने आराम मिळतो. काही वेळा अन्न गिळताना घाई केल्यामुळे सुद्धा उचकी लागते. त्यासाठी हळूहळू नीट चावून जेवण करणं महत्त्वाचं आहे. डोकं आणि मान झुकून बसल्यामुळे देखील उचकी थांबू शकते. अनेक आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये तूप आणि लवंग एकत्र गरम करून त्याचा वापर सांगितलेला आहे. काही लोक कानामध्ये बोट घालून थोडा दाब देतात, यामुळे वेगस नर्व्ह सक्रिय होते आणि उचकी थांबते. काही वेळा हसणं किंवा जोरात ओरडणं हे देखील उचकी थांबवू शकतं, कारण मेंदूचं लक्ष दुसरीकडे जातं. काही लोक डोक्याला थंड पाण्याचा शेक देतात, तर काही जण मुरांब्याचा किंवा आवळ्याचा तुकडा खाल्ल्याने आपल्याला आराम मिळतो असं सुद्धा म्हटलेलं आहे. पुदिना, वेलची किंवा सुंठ चावून खाल्ल्याने सुद्धा उचकी थांबते. जर उचकी सतत येत असेल आणि ती 48 तासांपेक्षा जास्त काळ थांबत नसेल तर त्यामागे एखादं वैद्यकीय कारण असू शकतं, जसं की अन्ननलिकेचा त्रास, मेंदूशी संबंधित विकार, अपचन, हायपर ॲसिडिटी किंवा डायबेटीस. अशावेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. गर्भवती स्त्रियांनाही काही वेळा उचकी लागते आणि ती हार्मोनल बदलांमुळे असते. अशावेळी गरम दूध, सुंठ पावडर याचा उपयोग करता येतो. बाळांना जर उचकी लागली असेल तर त्यांना ओठाला थोडं दूध लावणं किंवा पाठीवर थाप देणं हे उपयोगी ठरतं. वृद्ध लोकांना उचकी लागल्यास त्यामागे काही औषधांचे साईड इफेक्ट्स, गॅस किंवा अन्न गिळण्याची अडचण हे कारणं असू शकतात. उचकी थांबवण्यासाठी काही लोक ध्यान करतात, विशेषतः सिंगल पॉईंट फोकस मेडिटेशन, ज्यामुळे आपलं मन शांत राहतं. आंघोळीच्या वेळी थोडं गार पाणी अंगावर ओतल्याने सुद्धा अचानक बदल झाल्यामुळे उचकी थांबते. काही लोक आहेत ती तळपायाला तूप लावून झोपतात, त्यामुळे शरीराला आराम मिळतो आणि उचकी राहते. डाव्या बाजूला झोपल्यासही पोटावरचा ताण कमी होतो आणि उचकी थांबू शकते. कधीकधी सर्दी, ताप किंवा पचन विकार हे असताना सुद्धा उचकी लागते, म्हणून मूळ कारण ओळखणं हे महत्त्वाचं आहे. उचकी थांबवण्यासाठी तुम्ही आयुर्वेदिक उपायांबरोबरच नैसर्गिक लाईफस्टाईलमध्ये थोडेसे बदल करू शकता, जसे की जेवणानंतर लगेच झोपणं टाळा, अति मसालेदार अन्न कमी खा, चहा कॉफीचं प्रमाण मर्यादित ठेवा आणि नियमित चालण्याची सवय लावा. काही औषधं आहेत जी उचकी आणू शकतात, जसं की स्टेरॉइड्स, अँटीबायोटिक्स, किमोथेरपीची औषधं.
यामुळे सतत उचकी लागण्यामागे औषधंसुद्धा कारणीभूत असतात. उचकीचं कारण समजून घेऊन योग्य उपचार केले तर ती लगेच थांबते आणि त्यामुळे होणारा त्राससुद्धा टाळता येतो. या व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.